आपल्या मराठी सिनेमामधले दोन आवाज मात्र फार जबरदस्त आहेत. त्यातले एक जे कलाकार आहेत ते करकरीत ग्रामीण राजकारणी आवाज होतो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का मंडळी, प्रत्येक माणसानं आता प्रामाणिकपणानं जगायला शिकलं पाहिजे आहे. प्रामाणिकपणानं म्हणजे स्वतःच्या पैशाने प्यायला शिकलं पाहिजे आहे. आता पाणी प्यायचं का शेण खायचं तुमचं तुम्ही ठरवा तुझ्या मायला. हे निळू भाऊ, आम्ही सारे खवय्ये खाना खजाना कार्यक्रमात गेले असते, पदार्थ कुठला करून दाखवला असता? गेले गेले निवेदकांना नमस्कार निळू भाऊ, नमस्कार नमस्कार, पदार्थ कुठला करून दाखवणार? शेंगदाण्याच्या फोलकटाचा चिवडा. तो कसा काय करायचा? काय नाही, सिलेंडर घेऊन यायचा आणि घराला आग लावायची. म्हणजे आग लावा तिच्या मायला घराला. आणि मग त्याच्यावर एवढं मोठं भगुनं ठेवायचं. भगुनं म्हणजे भांडं म्हणा काही पण म्हणा, एवढं मोठं ठेवायचं. मग काय करायचं, 5 किलो लोणकट तूप त्याच्यात टाकायचं आणि मग नंतर नंतर त्याच्यामध्ये सुकामेवा टाकायचं 2-2 किलो. सुकामेवा म्हणजे बदाम, पिस्ते, अक्रोड, खारी, काय पाहिजे ते 2-2 किलो टाकायचं आणि लालसर भाजून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं, थोडं तिखट मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग शेवटी 2 किलो शेंगदाण्याची फोलकटं टाकायची. आणि मग काय करायचं, मिश्रण कालवायचं आणि मग भांडं उचलायचं, बाहेरच्या खोलीत यायचं. कशाला? फॅन सुरू करायला. फॅनचा आणि चिवड्याचा काय संबंध? अहो फॅन खाली चिवडा टाकायचा आणि मग फॅन 5 वर सुरू करायचं. मग काय होतं, फोलकटं उडून जातात, खाली राहतो तो चिवडा. चमचा चमच्यानं खावा तिच्या मायला.